सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मिशन ओ दोन व खामगाव नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रीनाथान स्पर्धा व वृक्षारोपण कार्यक्रम जनुना तलाव परिसरात संपन्न झाला. या स्पर्धेत नाशिक, अकोला, अमरावती आदी जिल्ह्यातील नऊशे स्पर्धकांनी भाग घेतला. या स्पर्धेचा शुभारंभ व विजेत्यांना बक्षिसांचे वितरण अतिरिक्त पोलीस महासंचालक मुंबई कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, गोपाल हटकर, योगेश इंदोरिया, पत्रकार राजेश राजोरे, अमोल अंधारे, डॉक्टर के एस थानवी, संजय मोकासरे आदी मान्यवर मंचावर विराजमान होते. यावेळी मुख्य अधिकारी डॉक्टर शेळके यांनी प्रत्येक नागरिकांनी किमान दोन झाडे रोपण करावे असे आवाहन सुद्धा केले. ग्रीनाथान स्पर्धेत पुरुष गटातील प्रथम, द्वितीय, तृतीय व महिला गटातील प्रथम, द्वितीय व तृतीय तसेच खामगाव नगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला व भिंतचित्र स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते देण्यात आले व त्यांच्या हस्ते जनुना तलाव परिसरात तयार करण्यात आलेल्या वृक्षारोपण पार्कचे उद्घाटन करण्यात आले. या वृक्षारोपण पार्कमध्ये दोन हजार वृक्ष लावण्यात आले. या स्पर्धेसाठी व वृक्षारोपणासाठी रिलायन्स ग्रुपचे सहकार्य लाभले, तर जयप्रकाश व्यास यांनी जे सी बी उपलब्ध करून दिला.
माझे जे डी जी ऑफिसतर्फे अपर पोलीस महासंचालकद्वारे काही ठिकाणी इन्स्पेक्शन अर्थात वार्षिक निरीक्षण करायचे असते, त्या अनुषंगाने आलेलो आहे. तसेच इकडे खूप छान एक कार्यक्रम डॉक्टर थानवी, कालिदास थानवी साहेबांनी आयोजित केलेला आहे त्यांच्या मिशन ओ टू तर्फे. त्यामध्ये खंडोबा मित्र मंडलच्या खूप सहकार्य आहे आणि खामगाव नगर परिषदचा मोठा सहभाग आहे यामध्ये. ग्रीनाथॉन हा माझ्या खूप हृदयाच्या जवळचा विषय आहे, कारण प्रकृतीचं स्वास्थ्य आणि स्वतःचं स्वास्थ्य दोन्ही यामध्ये जोपासले जाणार आहे. लोक धावणार आहेत आणि धावल्यानंतर वृक्ष लावणार आहेत. ते लावले आता आज आज धावले, आता वृक्ष लावण्यासाठी जात आहे. पण सर्व लोक आठवड्यातून कमीत कमी तीन चारदा धावावेत, व्यायाम करावेत आणि जे वृक्ष, जे झाड त्याने लावलेले आहेत त्याला जोपासावेत, त्यांचे संगोपन करावेत. हे क्रमप्राप्त आहे. बुलढाणा जिल्हा पर्यावरणासाठी
हॅलो, जोपर्यंत सगळेजण लाईनीत लागत नाही तोपर्यंत आम्ही काउंटर चालू करत नाही.
नावाजलेले आहेत आणि त्यामुळे याला आणखीन ग्रीन करण्याचा जो क्रम खामगाव वासियांनी राबवलेले आहेत त्यासाठी खामगाव वासियांचा खूप खूप अभिनंदन करतो. डॉक्टर थानवीच्या, सी ओ श्री शेळके साहेबांचा, खंडोबा मित्र मंडलच्या आणि इकडे जे कोणी अशा प्रकारचे उपक्रम राबवत आहेत असा सार्थक सोद्देश त्या सर्वांचे अभिनंदन करतो.